नमस्कार मित्रांनो, दक्षिण सोलापूरमधील साई मंदिर होटगी तलाव येथे एका नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. होटगी तलाव पर्यटन केंद्राचं उद्घाटन कार्यक्रम बापूंच्या हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडला. या उद्घाटन सोहळ्यादरम्यान बापूंनी या परिसराच्या विकासासाठी महत्त्वाच्या योजना सादर केल्या. यामध्ये भविष्यात पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी कशा निर्माण होतील हे स्पष्ट केलं. या सोहळ्यामुळे होटगी तालुक्यातील नागरिकांना एक नवा प्रोत्साहन मिळालं असून सोलापूरचं पर्यटन वाढवण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वपूर्ण ठरेल. तसंच होटगीच्या जवळ असलेल्या श्री साईबाबा मंदिरात भाजपा पक्षांतर्गत महिला मेळावा अतिशय उत्साहात पार पडला. या मेळाव्यात बापूंनी महिलांच्या नेतृत्वाखाली राजकीय क्षेत्रात कार्यरत होण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्यांना पदाधिकारी म्हणून नेमणुका दिल्या. भारतीय जनता पार्टी महिलांना प्राधान्य देण्यात विश्वास ठेवते आणि त्यांचे योगदान पक्षाच्या आणि समाजाच्या विकासासाठी मोलाचे राहील, असे बापूंनी भाषणात स्पष्ट केलं.
तर करा, कुडाला काहीतरी करा. मग तिथल्या सगळ्या समितीची बैठक घेतली. पूर्वी तिथं रस्त्याला म्हणजे टाकळीवरनं जर कुडाला जायचं म्हटलं किमान एक तास लागत होता. बरोबर. आता दहाव्या मिनिटामध्ये जात आहे आणि त्यात बी एक खडूस माणूस असते, एक शंभरच मीटर अडकवलाय तिने. हां, तिथं पाच मिनटं जाते ती शंभर मीटरमध्ये ती खडूसच. हां, म्हणजे लोकांचं चांगलं झालेलं बघवतच नाही, अशी वृत्ती आहे समाजामध्ये. आपल्याकडे माहिती आहे, मिठाचे खडे असतात ना, दुधात पडल्यावर काय होतंय, किती दूध जास्त असतंय का एक खडा जास्त असतंय? पण काय करतंय, चतुर आहे का नाही खडा? हां, त्या खडा त्या दुधात जातंय आणि त्या दुधाला सगळ्याला नासवतंय. आंब्याचं सुद्धा असंच असतंय का नाही, एकच आंबा असतंय सगळ्याला नासवतंय. तशी एकच दुष्ट माणसं असतात, एकच कपटी माणसं असतात, ही एकच माणसं समाजाला बिघडवण्याचं काम करतात, समाज घडवण्यासाठी कधी काम करत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण ऐकण्यापेक्षा त्याच्यावरती भरोसा ठेवू. आणि आता हे सुद्धा म्हणतात काहीतरी करा.
होते. नंतर दीड कोटीचा निधी गावाला दिला. देव आता द्यायला आणि पदर नाही झाला. अशा प्रकारची स्थिती काही काही गावाची आहे. सो परंतु बापूंनी इतकं मोठं कार्य केलेलं आहे. मी आजपर्यंत पाहिलेलं नाही की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक आमदारांनी कार्य केलेलं आहे, परंतु बापूंचं कार्य खूप मोठं आहे. संचालनामध्ये एवढं बोलू नये, परंतु थोडंसं माझ्या मनाने भाव मनामध्ये भाव जागृत झाले म्हणून बोलते. आता होटगीचं सुशोभीकरण झालेलं आहे तलावाचं. त्यानंतर दक्षिण सोलापूरमध्ये विजापूर रोडला जाताना नांदणी हे गाव आहे, तिथे सुद्धा बापूंनी खूप मोठा असा लोकार्पण सोहळा केलेला आहे. तिथे सुद्धा खूप मोठं उद्यान बांधलेलं आहे. असं प्रत्येक जाग्यात बापूंचं कार्य आहे. एवढंच नको नसून तर त्यांनी आता भावना व्यक्त केल्या की दोन हजार रुपये एक मुलगी किंवा दोन मुलगी मुली असले.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, तालुकाध्यक्ष राम जाधव, ज्येष्ठ नेते हनुमंत कुलकर्णी, रामप्पा चिवटशेट्टी, अतुल गायकवाड, महिला तालुकाध्यक्ष सौ वृषालीताई आणि इतर अनेक मान्यवरांचा समावेश होता. याशिवाय या कार्यक्रमात उपस्थित महिला भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. होटगीच्या पर्यटन विकासाबरोबरच महिलांच्या नेतृत्वाला नवी दिशा देणारा हा कार्यक्रम दक्षिण सोलापूरसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे.